10 रुपयला 2 आज नाही तर पुन्हा कधीच नाही, म्हणजे की नंतर बनवून खाणं महाग पडेल, कारण की सध्या बाजारात ताज्या ताज्या 10 रुपयला 2 कोथिंबीरच्या जुड्या मिळत आहे. त्यामुळे पोटभर कोथिंबीर वडी किंवा पराठा नाही तर कोथिंबीरचे धपाटे बनवून खाऊ शकता. पण मी आज तुम्हाला एक खास पदार्थ वापरून नेहमीपेक्षा जास्त खुसखुशीत आणि khamang kothimbir vadi बनवून दाखवणार आहे. तर इथं मी एका जुडीला देठासह निवडून भरपूर पाण्यामध्ये खळखळून धुतलंय आणि मग त्याचं पाणी सुकल्यानंतर बारीक बारीक कापून घेतलंय. तर कधीही कोथिंबीर वडी बनवताना जुडीच्या हिशोबाने न घेता कापल्यानंतर असं वाटीचा किंवा कपाचा माप सेट करून मोजून घ्या. मी इथं 3 वाट्या कोथिंबीर घेतलंय. तर या वड्याचं अचूक प्रमाण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल. तर कोथिंबीरच्या नंतर 2 चमचे तीळ आणि अर्धा लहान चमचा ओवा, मग नंतर अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट. पुढे जाऊन आपण हिरवी मिरची पण वापरणार आहोत, त्यामुळे लाल तिखट हिशोबाने वापरा. आणि नंतर अर्धा चमचा धने पावडर, 2 चिमूट हळद व चवीपुरतं मीठ टाकूया. आणि दुसरीकडे हे मी 3 चमचे मूग डाळीला 15 मिनिट गरम पाण्यात भिजवून घेतलंय. आता अगोदर डाळीला थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. हे पहा, असं वाटून घेतल्यानंतर याच्यासोबत मोटाड कापलेल्या 3 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून अगदी चमचाभर पाणी टाकू आणि याला वाटून कोथिंबीरसोबत टाकून घेऊ. तर हे वाटण जास्त मऊ वाटण्याची गरज नाही, थोडंसं रवाळ असलं तरी चालेल. आता ह्या सर्व जिन्नसांना अगोदर व्यवस्थित मिसळून घेऊ. तर इथं मूग डाळीचा वापर केल्यामुळे आपली वडी जास्त खमंग तर बनते, पण खुसखुशीतपणा पण चांगला येतो. त्यामुळे तुम्हीही मूग डाळीचा वापर करून अवश्य बनवून पहा. तर इथं आपण 3 वाटी कोथिंबीर वापरले, त्यामुळे आपल्याला 1 वाटी बेसन घ्यायचं आहे, म्हणजे की बेसनच्या 3 पट कोथिंबीर असायला हवी. आणि 3 वाटी कोथिंबीरसाठी 3 चमचे तांदळाचं पीठ घ्या. मग नंतर 1 चमचा तेल टाकून पाण्याचा वापर न करता अगोदर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर याच्यात मी मूग डाळीचं वाटण टाकल्यामुळे याच्यात थोडासा ओलावा आहे, त्यामुळे मला पाणी लागण्याची शक्यता कमी आहे. हे पहा, पाणी न वापरता घट्टसर बनलंय. आता अगदी थोडंसं पाणी शिंपडून मळून घेऊ. तर तुम्हीही थोडं थोडं पाण्याचा वापर करत ना जास्त घट्ट नाही जास्त सैलसर, थोडंसं घट्ट पण मऊ कणकेचा गोळा बनवा, अगदी व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे. आता वडी थापटण्यासाठी अशा एखाद्या प्लेटला किंवा तुमच्याकडे असेल त्या प्लेटला तेल लावून घ्या. मग नंतर बुडाला थोडीशी तीळ टाकायचं आणि नंतर पिठाचा गोळा त्याच्यावर ठेवून हाताने किंवा पसरट वाटीच्या बुडाने दाबत दाबत समांतर पसरवा. इथं मी हे मध्यम जाडीची वडी बनवतोय, तुम्हाला जाड पातळ कशी बनवायची आहे त्या हिशोबाने थापटून घ्या. आणि त्याच्यावरही थोडीशी तीळ टाकून चमच्याने किंवा हाताने दाबून चिटकवायचं.
तर चला मग आता याला वाफवण्यासाठी ठेवू. त्यासाठी इकडे मी पॅनमध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर तुमच्याकडे असेल ते पाण्यात स्टँड किंवा वाटी ठेवून पीठ थापटलेली अशी प्लेट ठेवायची आणि पॅनला झाकून मध्यम आचेवर 12 ते 15 मिनिट वाफवायचं आहे. 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता की हे छान वाफलंय. आता याला काढून थंड होण्याची वाट पाहू आणि असं थंड झालं की आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर इथं मी चौकोनी आकारामध्ये कापून घेत आहे. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये लहान मोठ्या चौकोनी किंवा त्रिकोणी कापून घेऊ शकता. हे पहा, मी अशा चौकोनी वड्या कापून घेतलंय. आता यांना तळून घेऊ. तर त्यासाठी अगोदर तेल चांगलं गरम करायचं, मगच वड्या तेलात सोडून तळून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या की लगेच चमचा न चालवता वड्यांना थोडं सेट होऊ द्यायचं आणि नंतर आलटून पलटून तळून घ्या. तुम्ही पाहू शकता की हे छान फ्राय झाले आहे. आता याला काढून घेऊ. तर सध्या थंडीचे दिवस आहेत आणि बाजारात पण ताजे ताजे आणि स्वस्त कोथिंबीर पण मिळत आहे. मग या पद्धतीने कोथिंबीर वडी बनवून पुदिना चटणीबरोबर खाऊन तर पहा, खायला आणखीन जास्त चटपटीत लागणार हे नक्की.